दोन दिवसात amravati जिल्ह्यातील बडनेरा येथील दत्तवाडी परिसरातील अठ्ठेचाळीस कोंबड्या दगावल्या. सद्यस्थितीत बर्ड फ्लूची धास्ती नागरिकांमध्ये असल्याने येथील पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत त्या मृत कोंबड्यांचे स्वॅब amravati च्या पशुवैद्यकीय प्रयोगशाळेत पाठवल्याची माहिती आहे. बडनेरा जुन्या वस्तीतील दत्तवाडी परिसरात राहणारे umesh गुळरांधे, नलिनी फेंडर, गजानन कडव, अजय चोरामले यांच्याकडील एकूण अठ्ठेचाळीस कोंबड्या मृत्युमुखी पडल्या. या सर्व कोंबड्यांना पांढरी विष्ठा झाल्याचे त्यांचे म्हणणे आहे. अचानक जमिनीवर कोसळून त्या कोंबड्या गतप्राण झाल्या. परिसरातील सामाजिक कार्यकर्ते योगेश निमकर, बाळू ठवकर यांनी बडनेरा येथील पशुवैद्यकीय दवाखान्याला याची माहिती दिली.
मागील काही दोन तीन दिवसापासून आमच्या दत्त कॉलनी बडनेरा एरिया कॉलनीमध्ये दहा ते पंधरा कोंबड्या ह्या रोज मरून राहिल्या आहे. मागच्या ह्या तीन ते चार दिवसात साठ पासष्ट कोंबड्या आतापर्यंत मृत्युमुखी पावल्या. प्रशासनाला मी ही विनंती करतो की नेमका हा काय प्रकार आहे? ज्या ज्याप्रमाणे देशभरात बर्ड फ्लूची साथ चालू आहे, काय तो प्रकार हा तर नाही. कृपया प्रशासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी व लवकरात लवकर या गोष्टीचं सुगावा लावून मुक्त करावे. या कोंबड्या मृत्युमुखी पडण्याच्या मागचे मुख्य कारण अद्यापर्यंत आमच्या लक्षात आले नाही, परंतु त्यांचे या सिम्पटम्स असे आहे की त्या कोंबड्या पातळ संडास करून राहिल्या आणि त्या उभा राहत नाही, गळून जागेवरच गळून पडतात आणि तिथेच मरून पडतात. हा प्रकार व्हायरल आहे की काय आहे हे अजून अद्यापही याबद्दल काही माहिती मिळाली नाही मिळालेली नाही आहे.
डॉक्टरांनी तातडीने घटनास्थळी मदतनीस पाठवून कोंबड्यांच्या नाकावाटे आणि गुदद्वारातून स्वॅब घेण्यास सांगितले. सदर नमुने amravati च्या जिल्हा पशुवैद्यकीय रुग्णालयात पाठवले. अहवाल आल्यानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होईल असे मनपा पशुवैद्यकीय अधिकारी सचिन बोंद्रे यांनी सांगितले.
होती आणि तुम्ही भेटी दरम्यान काय तुमच्या निदर्शनाला?
बडनेरा क्षेत्रामधून दत्तनगर परिसरामध्ये पंधरा ते वीस कोंबड्यांचा मृत्यू झाल्याची काल आमच्याकडे एक तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने मी जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी श्री विजय रहाटे यांच्याशी संपर्क करून डॉक्टर किटुकले यांच्यामार्फत सॅम्पल कलेक्शन आणि पी एम रिपोर्ट्स घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. सॅम्पल कलेक्शन करून आम्ही संबंधित लॅबला पाठवलेले आहेत. अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांमध्ये आम्हाला त्याचे रिझल्ट्स अपेक्षित आहेत. त्यानुसार रिझल्ट्स आल्यानंतर पुढील उपाययोजना करण्यात येतील. तसेच अशा पद्धतीचे जे आजार असतात त्यांनीही कोंबड्यांचा मृत्यू होऊ शकतो, जसं की white diarrhoea, C I D, S I T C अशा पद या पद्धतीचे आजार कोंबड्यांमध्ये असतात आणि अनेक प्रकारचे दुसरेही आजार असतात. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये व कुठल्याही पद्धतीची तांत्रिक माहिती किंवा कुठल्याही पद्धतीची मदत अशा पद्धती लागत असेल तर त्यांनी जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी तसेच महानगरपालिका यांच्याशी तात्काळ संपर्क करावा, जेणेकरून प्रशासकीय स्तरावर आणि शासनाच्या स्तरावर आम्हाला पुढील उपाययोजना करणे सोपं जाईल.
हां सर, सदरचे सॅम्पल हे कुठे पाठवले आहे आपण?
याचे दोन ते तीन लॅब्स असतात आमच्याकडे. आम्हाला लवकर सॅम्पल्स मिळण्यासाठी नागपूर किंवा पुणे यांच्याशी संपर्क करून आम्ही ते सॅम्पल्स पाठवतो. त्यानुसार लवकरात लवकर सॅम्पल्स पाठवून त्यांचं निदान करण्यात येईल.
शेतकऱ्यांना काय आवाहन करा तुम व्हॉट?
संदर्भात.
Amravati महानगरपालिका क्षेत्रामधील कुक्कुटपालनाशी संबंधित जे काही नागरिक, जे काही लोक व्यावसायिक आहेत त्यांनी बर्ड फ्लूच्या समकक्ष म्हणजेच पॅरलल टू बर्ड फ्लू या आजारामुळे कोंबड्यांचा जर का मृत्यू होत असेल त्याचं कारण नेमकं शोधण्यासाठी Amravati महानगरपालिका, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, पशुसंवर्धन विभाग यांच्याशी तात्काळ संपर्क करावा. तसेच माननीय आयुक्त Amravati महानगरपालिका यांच्यामार्फत मनपा क्षेत्रामध्ये कुठल्याही पद्धतीचा बर्ड फ्लूची लागण झालेल्या पक्ष्यांची जर का मृत्यू होत असेल तर याच्यावर तात्काळ तांत्रिक सहाय्य तसेच उपाययोजना करण्यात येतील.
अचानक दगावलेल्या या अठ्ठेचाळीस कोंबड्यांनी पांढरी विष्ठा केल्याने नाना प्रश्न उपस्थित झाले. दूषित पाणी प्यायल्याने देखील पांढरी विष्ठा येऊ शकते असा कयास कोंबडी पालकांनी व्यक्त केला. तथापि बर्ड फ्लूचा धोका काही राज्यात बळावल्यावरून नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. या भीतीयुक्त अफवेमुळे पोल्ट्री चालकांचे आर्थिक नुकसान होत असल्याचे काही पोल्ट्री संचालकांनी सांगितले.
अफवामुळे आमचा बिझनेस खूप लॉसमध्ये जात आहे. शेतकरी पहिले याच्यात लॉसमध्ये आला, कोरोनामुळे पूर्ण इंडस्ट्रीज झिरोला गेली होती. आता एक जमे म्हणजे उभी राहायला सुरुवात झाली, परंतु आता या बर्ड फ्लूच्या अफवेमुळे परत रेट आमचे कमी होत आहे. तरी हे अफवा मीडियाच्या माध्यमातून थांबलेल्या पाहिजे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.